रामायणातल्या कथा कोरलेल्या आहेत.
राम राम मंडळी, आपण चाललो आहोत आज एक अशा मंदिराला जे आत्ता ओपन झालेलं आहे सर्वांसाठी. आजचा आपलं पूर्ण राईड ही आपल्या टू व्हीलरवर असणार आहे आणि आपण या व्हिडिओमध्ये पूर्ण या मंदिराबद्दल माहिती जाणू. धरणासारख्या मोठ्या प्रकल्पात अनेक गावेच्या गावे बुडतात आणि विस्थापित सुद्धा होतात. या जलसंपादनात अनेक काही प्रेक्षणीय स्थळांनाही जलसमाधी मिळते. अशाच पुणे जिल्ह्यातील इंदापूरजवळ साकारलेल्या उजनी जलाशयाच्या अशाच एका तडखा पळसदेवमधील पळसनाथ आणि काशी विश्वनाथ या प्राचीन मंदिराला सुद्धा बसला आहे. या मंदिराला भेट देण्यासाठी आपला प्रवास हा आज होडीतून होणार आहे. या धरणाच्या काठावर आल्यानंतर आपल्याला इथूनच एक बोटीची सोय होते आणि या बोटीतूनच आपण पळसदेवाचा जो प्रवास आहे तो पळसदेवापर्यंत करू शकतो. या होडीतून उतरल्या उतरल्या आपल्याला पुढे पाहायला मिळते ते पळसदेवाचे मंदिर. अतिशय विलक्षणीय आणि खूप हे पळसदेवाचे मंदिर हे पूर्णपणे पाण्यात बुडालेले असते, तर काशी विश्वनाथाचे उपेक्षेच्या खाईत. भटकंतीचे वेड असणाऱ्यांनी मुद्दाम वाकडी वाट करून पाहायची अशी ही दोन मंदिरे. उन्हाळा तापू लागला आणि दुष्काळ पाण्याचा तळ गाठू लागला, ही दोन्ही मंदिरे आपल्याला व्यवस्थितपणे पाहता येतात. पुण्यापासून 110 किलोमीटर अंतरावर असलेले हे मंदिर आपल्याला पाहायला मिळते. इंदापूर सोलापूरकडे जाणाऱ्या बसेस सुद्धा इथे थांबतात आणि या गावाच्या उत्तरेपासून 2 किलोमीटर अंतरावर असलेला उजनी जलाशय आपल्याला इथे पाहायला मिळतो. याच जलाशयात 1975 साली मूळ पळसदेव गाव बुडाले आणि गावाचा हा बुडालेला भाग उंचावरचा असल्याने तो पूर्णपणे न बुडता त्याला एखाद्या बेटासारखा आकार प्राप्त झाला. या जुन्या गावी आले एकेकाळी तालेवार असलेल्या पळसदेवाचे वैभव जागोजागी आपल्याला दिसू लागले.
आपण आज अशा एक वेगळ्या ठिकाणाला भेट द्यायला आलो जे आपल्याला फक्त उन्हाळ्याच्या पिरियडमध्ये, उन्हाळ्याच्या काळामध्ये आपल्याला ते पाहायला मिळतं आणि बाकीचे जे दोन सीझन असतात त्या सीझनमध्ये हे पूर्ण मंदिर हे पाण्याखाली बुडालेलं असतं. अशाच पुण्याजवळच्या एका मंदिराला भेट द्यायला आलेलो आहोत. धरणात जेव्हा धरण उभारलं जातं त्यावेळेस अनेक गावे बुडाली जातात. अशाच या पळसदेवमधील पळसदेव मंदिर सुद्धा बुडालेलं आहे आणि याच पळसदेव मंदिराला आज आपण भेट द्यायला आलेलो. 1975 साली इथे उजनी जलाशय हा साकारला गेला आणि अन्य गावाबरोबरच पळसदेवालाही उजनीने आपल्या पोटात सामावून घेतले. आज इथे फिरू लागले की धरणाच्या पोटात बुडालेले पळसनाथ आणि काठावरचे काशी विश्वनाथ हे कोरीव मंदिर आपले लक्ष वेधून घेतात. त्यासोबतच यावरचे नक्षीकाम आणि खूप सुंदर असे मंदिराचे खांब सुद्धा आपल्याला इथे पाहायला मिळतात. या मंदिरात आल्यानंतर आपल्याला एक खांबावर एक नक्षीकाम सुद्धा पाहायला मिळतं आणि सोबतच आपल्याला इथे एक लेख सुद्धा पाहायला मिळतो. त्याचबरोबर आपल्याला या मंदिराच्या परिसरात आपल्याला सतीशिळा, काही विरगळ तर काही अस्तव्यस्त अवस्थेत पडलेले काही शिल्प सुद्धा पाहायला मिळतात. जलाशयात आणि त्या जलाशयामधील एक जलसमाधी घेतलेलं एक मंदिर, तेच मंदिर जे पळसदेव मंदिर हे आपण पाहतोय आज. आपण जे समोर पाहतोय ते आहे उजनी धरणाचं जलाशय आणि या जलाशयाच्या मध्यभागीच दिमाखदारपणे जे उभं आहे ते आहे पळसदेवाचं मंदिर. या 2-4 महिन्यातच आपल्याला ते स्पष्टपणे पाहायला मिळतं आणि त्याचा या जलाशयासोबतच आपण मंदिराचं दर्शनसुद्धा घेऊ शकतो. इथे आपल्याला ही गावकरी मंडळी आपल्याला या पर्यटकांना ने आण करताना दिसते आणि हे त्यांचं काम हे चोखपणे पूर्ण करतात. प्रत्येक पर्यटकाला हे मंदिर व्यवस्थितरित्या पाहता यावं ही त्यांच्या मागची धडपड आणि त्यांना सुरक्षित ने आण करणे ही त्यांची मोठी कामगिरी. हे मंदिर पाहून झाल्यानंतर आपली वाट वळते ती काशी विश्वदेव या मंदिराकडे. हे मंदिर त्याहूनही सुंदर. काशी विश्वनाथ हे मंदिर पाण्याच्या काठावर आहे. धरणाच्या पाण्यात पाय सोडून बसलेलं. त्याचा कोरीव प्रकार दुरूनच आपल्या लक्षात येतो. जवळ जाऊ लागताच त्यावरील सजीवता जणू आपल्या मनात ताबाच घेते. मंदिर पश्चभूमिक आहे. पश्चिम, उत्तर व दक्षिण दिशांना द्वारमंडप, सभागृह आणि गर्भगृह अशी रचना आपल्याला इथे पाहायला मिळते. शिखर पूर्णपणे कोसळलेले आहे. द्वारमंडप व सभामंडपातील खांब हे कोरीव आहेत, तर बाह्य भिंती घड्यांनी आकारात दुमडत बांधलेल्या आहेत. त्यावर पुन्हा रेखीव कोनाडे, उठावदार शिल्पे, साऱ्या प्रकारचा एखाद्या अद्भुत जागी असे असल्याचा भास निर्माण होतो आपल्याला. अगदी काल परवा कोरल्याप्रमाणे यात रामायणावर आधारित अनेक प्रसंग आहेत. अशोकवनातील ती सीता, हाती शिळा घेऊन सेतू बांधणारे वानर, समुद्रातील जलसृष्टी, राम रावणाचे युद्ध असे हे प्रसंग जणू त्या मंदिराचीच कथा आपल्याला बांधू पाहतात आणि सांगू सुद्धा पाहतात. हे सारे पाहत आतमध्ये गाभाऱ्यात यावे, मात्र इथे कुठल्याही प्रकारची आपल्याला मूर्ती पाहायला मिळत नाही. स्थानिक गावकरी सांगतात की अनेक वर्षापासून हे देवतेविनाच इथे मंदिर आहे. इथे काही आपल्याला दंतकथा सुद्धा पाहायला मिळतात. खरे तर काशी विश्वनाथ या नावावरून प्राचीन काळी हे महादेवाचेच मंदिर असावे आणि मध्ययुगात काहीतरी यवनी आक्रमणापासून बचाव करण्यासाठी इथली देवता अन्यत्र हलविली असण्याची शक्यता वाटते. मंदिराच्या रचनेवरून ते हजारो वर्ष प्राचीन नक्कीच असावे. या परिसरातील बलीच्या मंदिरातील शिलालेखाचा अभ्यास होणे आवश्यक वाटते. आज या साऱ्या मंदिराभोवती उजनीचा वेढा पडल्याने हे मंदिर उपेक्षेच्या फेरीत अडकलेले आहे.
मी पराग लिमये. मी आत्ता पळसदेवच्या मंदिरात आहे आणि पळसदेव हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे की उजनी धरणातलं पाणी कमी झालं की ते पाण्याबाहेर डोकावायला लागतं आणि ते बघण्याकरता अनेक अभ्यासक आणि मंदिर स्थापत्याचे जे विद्यार्थी आहेत ते बघायला येतात. तर त्या दृष्टीनेच आम्ही इथे आलो आहे आणि नेमकं मुख्य मंदिराच्या समोर पाण्यामध्ये असलेल्या त्या एका पडक्या मंदिरापाशी आम्ही आत्ता त्या मंदिरातच आहोत. मी आत्ता इथे या मंदिरात, भग्न मंदिरात आहे, परंतु या मंदिराचं वैशिष्ट्य असं की मंदिर स्थापत्य काय असतं, शिल्पकला काय असते ते बघण्यासारखं आहे. मंदिराच्या बाह्यांगाने चारही बाजूनी रामायणातल्या कथा कोरलेल्या आहेत. मग ते राम असोत, श्रीराम असोत, सीतामाई असोत, लक्ष्मण असो किंवा वाली सुग्रीवाचं युद्ध असो, जटायूचं रावणाने केलेला त्याची हत्या असो किंवा त्याचा युद्ध असो, असे अनेक प्रसंग कोरलेले आहेत. पण दुर्दैव असं आहे की हे बहुतांश वेळा वर्षातलं पाण्याखाली असतं, त्यामुळे त्याची खूप झीज झालेली आहे, दुर्लक्ष आहे लोकांचं. फक्त इथे जो वावर आहे तो फक्त मे महिन्यातल्या, एप्रिल मे महिन्यातल्या 2-3 महिन्यात असतो. खूप पडझड झालेली आहे. त्यामुळे या मंदिराचं आपण पुनरुत्थान म्हणू किंवा त्याचं रिस्टोरेशन म्हणू हे होणं गरजेचं आहे. नाही तर हा चांगला जो आपल्या स्थापत्यकलेचा ठेवा आहे, अनेक वर्षांची ही जी काही सगळी आपल्या पूर्वजांची तपस्या आहे ती खरोखर पाण्यात वाहून जाईल अशी स्थिती आहे. आणि हे मंदिर बघितल्यानंतर खरोखर भारावल्यासारखं वाटतं आणि आपले पूर्वज किती महान होते याची आपल्याला कल्पना येते. आणि मग त्यांच्यासमोर आज आपण काही नाही हे प्रकर्षाने जाणवतं. हीच खरी इथे येण्याची प्रेरणा आहे आणि भूमिका आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी युवराज नगरे, राहणार पळसदेव. हे मंदिर दिसतंय ना मागचं, हे पर्यटक आम्ही वाहून वाहतूक करतो. आमच्या बोटीची व्यवस्था आम्ही करतो. आणि माझा नंबर आहे 8934530925. हे मंदिर हेमाडपंथी मंदिर आहे पळसनाथाचं, आणि ते मंदिर एक आहे. हे दोन मंदिर असं आम्ही धावतो. होडीची व्यवस्था कवा आला तर तुम्हाला होडीची व्यवस्था करून मिळेल.
ओके. आणि आपल्या थ्रू आला तर हे थोडेसे डिस्काउंट पण देतील तुम्हाला ग्रुपमध्ये आलात तर.
हा.
ओके. आणि ह्यांचा नंबर मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईल, जेणेकरून तुम्हाला हेल्प होईल इथं ज्यावेळेस बोटिंग चालू असेल त्यावेळेस. आणि ह्यांचा कॉन्टॅक्ट करून तुम्ही डायरेक्ट इथे ह्या मंदिर पाहण्यासाठी येऊ शकता. Okay, thank you. तर नमस्कार मंडळी, आपण आत्ता आपली जी मंदिराची भ्रमंती आहे ते पूर्ण झालेली आहे. आणि आपण इथं आल्यानंतर आपल्याला या मंदिराबरोबरच इथे अजून एक पर्यटन म्हणून आपल्याला फ्लेमिंगो पाहायला मिळतात. तर फ्लेमिंगो पाहण्यासाठी सुद्धा हे बोट घेऊन जातात, त्या बोटीतूनच त्यांना ते दाखवायला घेऊन जातात फ्लेमिंगो. आणि आत्ताच हा सीझन आहे फ्लेमिंगोचा, तो तुम्ही या मंदिरासोबत फ्लेमिंगो पाहण्याचा सुद्धा सुंदर अनुभव तुम्ही घेऊ शकताय. आणि सुंदर परिसर आहे. हे लोक खूप म्हणजे मनमिळाऊ आहेत आणि आपल्याला प्रत्येक व्यक्तीला हेल्प करतात आणि तुम्हाला पूर्णपणे गाईडसुद्धा करतात. गाईड करून हेल्प करून ते तुम्हाला बोटीने व्यवस्थित नेतात आणि सुरक्षितरित्या वापससुद्धा घेऊन येतात. फ्लेमिंगोचं सुद्धा बोटिंग, फ्लेमिंगोला सुद्धा बोटिंगला घेऊन जातात आणि या दोन्ही मंदिराला सुद्धा ते बोटिंगने घेऊन जाऊ शकतात. तर चला, मला वाटतं आपलं इथे हा व्हिडिओ पूर्ण संपूया, कारण आपली पूर्ण भ्रमंती झालेली आहे. आणि पुन्हा भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. चलो बाय, टाटा.